नमस्कार, मी नरेंद्र खंबायत. आपण पाहत आहात Sarvam News twenty four. श्री क्षेत्र उनपदेवच्या गरम पाण्याचा झरा खळाळला. सातपुड्याच्या पायथ्याशी पुरातन महत्त्व असलेले श्री क्षेत्र उनपदेव आहे. हे क्षेत्र गरम पाण्याच्या झऱ्यासाठी संपूर्ण राज्यात प्रसिद्ध आहे. गेल्या काही वर्षांपासून या झऱ्याचा स्रोत खालवत होता, त्यामुळे हा झरा लोप पावतो की काय अशी भीती व्यक्त करण्यात येत होती. परंतु अचानक या उष्ण पाण्याच्या झऱ्याचा स्रोत वाढल्याने हा पुरातन व प्राचीन महत्त्व असलेला झरा पुन्हा जोमाने खळाळला आहे. यामुळे भाविकांसह पर्यटकांनी समाधान व्यक्त केले आहे. चला तर पाहूया या गरम पाण्याच्या झऱ्याची काही दृश्य.
पासून ही जी गरम पाण्याची धार होती ही कमी स्रोतमध्ये चालू होती, परंतु त्याचं थोडंसं जाणवलं आणि शासनाने आपल्या ह्या वर्षी उनपदेवच्या पाठीमागे पूर्व आणि पश्चिम दिशेला सलग समतलचर आणि खोदचर डीपचर खोदल्यामुळे अति पावसामुळे ते डीपचर भरले गेले आणि ही धार पूर्व पदावर आलेली आहे. आणि ही जर टिकवून ठेवायची असेल तर अजूनही काही जंगल शिल्लक आहे, त्याच्यामध्ये जर डीपचर वगैरे खोदले गेले तर म्हणजे ही कंटिन्यू धार चालेल.